रामराम शेतकरी बंधूंनो, नुकतीच आपली या वर्षीची पहिली बॅच ही पूर्ण झालेली आहे. पहिल्या बॅचमध्ये आपल्याला दीडशे अंडी पुंजाला एकशे चौदा किलो चांगला माल, पाच किलो डागाल माल व पाच किलो पोचट माल अशा पद्धतीने आपण एकशे पंचवीस किलोचे उत्पादन घेतलेले होते. त्यामध्ये बीड मार्केटमध्ये आपला माल हा चारशे पाच रुपये किलो याप्रमाणे विक्री झालेला होता. पहिल्याच बॅचमध्ये या वर्षीच्या म्हणजे जूनपासूनच्या पहिल्या बॅचमध्ये आपल्याला सेहेचाळीस हजार रुपये एक एकरमध्ये मिळालेले आहेत. तर सध्या आपण दुसऱ्या बॅचची मशागतीची तयारी चालू केलेली आहे. मी त्या प्लॉटमध्ये सध्या उभा आहे. या प्लॉटमध्ये आपण लागवड ही चार बाय दीड दोन अशा पद्धतीने केलेली आहे. तर आपला पाला हा जास्त प्रमाणात पिवळा पडलेला होता, म्हणजे खालून जमिनीपासून एक ते दोन फुटांपर्यंत आपला पाला हा पिवळा पडला होता.
तुम्ही जाऊ द्यायचं नाहीत म्हणून म्हणलं.
त्यामुळे आपण प्लॉटची छाटणी ही ब्रश कटरने केलेली होती.
बाबा
तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल पूर्ण लाईनमध्ये आपण ही पूर्ण छाटणी ब्रश कटरने केलेली आहे.
बाबरा हाय का?
कारण आपल्या कात्रीने कटरने दोन दोन फुटाचे फाटे कट करणं शक्य होत नाही आहे, वेळ वा वेळ खूप जातो. त्यासाठी आपण ब्रश कटरने छाटणी केलेली आहे. परंतु यामध्ये एक प्रॉब्लेम आहे, तो म्हणजे ब्रश कटरने छाटणी केली तर सरासरी आपल्याला दहा ते पंधरा दिवस फुटवा येण्यासाठी जातात आणि जर आपण कात्रीने कट केलं तर त्याचे फुटवे आपल्याला आठ दिवसामध्ये चालू होतात. त्यामुळे हा एक डिफरन्स आहे दहा ते दहा दिवसाचा. यामध्ये आपला दहा दिवसाचा वेळ हा ब्रश कटरमुळे सरासरी जातो. जर तुमच्याकडे कटरने मशागत करणे शक्य होत असेल तर कटरने पाला कापल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी आपण जर कट केलं तर प्लॉट हा खूप छान पद्धतीने डेव्हलप होतो. सध्या आपण अशा पद्धतीने म कटिंग केलेले आहे. प्लॉटमध्ये काळीची जमीन काळी आणि मुरमाड आहे, यामध्ये यामुळे आपण यामध्ये गवत काही जास्त उगवू दिलेलं नाही आणि उगलेलंही नाही. पूर्ण प्लॉट हा छान पद्धतीने रिकामा आहे. यामध्ये आता आपण पुढील दोन ते तीन दिवसामध्ये याला वखरणी केल्यानंतर यामध्ये खत व्यवस्थापन करणार आहोत. तर पुढील ब्लॉगमध्ये आपण खत व्यवस्थापन कशा पद्धतीने करणार आहोत, तसेच पहिली फवारणी कोणती करायला पाहिजे याबद्दल पुढील ब्लॉगमध्ये आपण माहिती घेऊया. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपले यूट्यूब चॅनल कृषी मित्र धनराजला फॉलो करायला विसरू नका. Thank you.
नजरेचा जीव घेणा हा खेळही नवा ग.